टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा नमस्कार.
नमस्कार.
मी नाशिक जिल्ह्यातून बोलतोय.
बर.
आपली अशी अडचण होती. आपली गाडी आयशर गाडी आहे काकाकडं.
बर.
नेक्स्ट समोरचा माणूस आहे, त्यानं अशी आपल्या काकाला अशी लालूच दिली ती की बाबा मी तुमची गाडी महिंद्रा आणि महिंद्रा कंपनीत लावतो बा.
हं.
त्यांनी मग 1 लाख रुपये घेऊन तो माणूस फरार आहे हो.
नाव काय तुमचं?
काकाचं सांगू का त्या माणसाचं सांगू, कोणाचं?
तुमचं तुमचं.
माझा संदेश जगजाप.
संदेश
जगजाप.
जगजग.
हो.
संदेश जगजग सरनेम का? जगजग.
हो, JAGZAP.
बर.
असं.
जगजग.
हो.
नाशिकमधून कुठून?
हां,
नाशिकमधून कुठून? नाशिकमधून.
मी प्रॉपर येवल्याचा.
येवले, येवला तालुका.
हो, येवला तालुका.
अच्छा, बरं. आणि तुमच्या काकाचं नाव?
काकाचं नाव महेंद्र गायकवाड.
महेंद्र गायकवाड.
हो.
हां, तुमच्या काकासोबत फसवणूक झाले का?
हा हो, माझ्या काका संग झालेलं आहे असं.
काय म्हणून?
बुवा तुमची गाडी मी महिंद्रा कंपनीत लावून देतो, मला पैसे द्या असं.
काकाचं नाव पण महेंद्र?
हो, काकाचं नाव महेंद्रा आणि जे माणूस ना आपल्याला फसवलंय का त्याचं नाव रवी पवार म्हणून.
आणि महिंद्रा कंपनीमध्ये लावून देतो म्हणून?
हा, रवी पवार म्हणला महेंद्र गायकवाडला का बा मी तुमची गाडी लावून देतो, मला 1 लाख रुपये द्या.
अच्छा.
तेव्हा त्यांनी 85,000 रुपये दिलेले.
बर.
मग तो माणूस नुसता फोन उचलितो, फक्त आवाज ऐकवतो, लगेच कट करतोय. अशा गोष्टीला 4 महिने झाले. आज फॉर्म येईन तुमचा, उद्या फॉर्म येईन, असे करता 4-5 महिने होऊन गेले. तो अजून आपली आयशर गाडी नाशिक.
कुठली गाडी? बरं, कुठे लावतो म्हणून?
महिंद्रा कंपनीत, महिंद्रा आणि महिंद्रा, नाशिक इगतपुरी महिंद्रा आहे ना, त्या कंपनीत लावतोय असं.
अच्छा, काय काम कंपनीमध्ये?
लोकल गाडी चालणार फक्त नाशिक इगतपुरी किंवा नाशिक आपलं इगतपुरी पुन्हा महिंद्रा.
बरं. काय पोलीस कंप्लेंट वगैरे केलं का?
पोलीस कंप्लेंट नाही केलेली.
का?
ते काका काय त्यांना समजत नाही जरा थोडी हे मग ते म्हणे पोलीस, आज ते पोलीस कंप्लेंट करायला चालले होते.
बर.
मग म्हणला तुमचं मी बघितलेलं आहे बरं तेवढा व्हिडिओ, मग आज मी पोलीस कंप्लेंट केली चालेल का बॉस?
पोलीस कंप्लेंट करा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही आजपर्यंत कुठे कुठे गेला हो? पैसे मागायला कुठे गेला हो का?
नाही नाही नाही, पैसे मागायला नाही, तो फोनच उचलीत नाही हो.
पैसे फोन उचलत नाही?
नाही नाही.
बर. अच्छा, नेमकं त्याचं म्हणणं काय?
तो म्हणणं काहीच नाही, तो पैसे घेऊन फरार झाला. माझं पुण्याला ऑफिस आहे म्हणे. बरं बरं, इकडं नाशिकला एक दिवस भेटला का काकाला काय माहीतच नाही, पुन्हा निघून गेला तर तो फोनच उचलीत नाही.
पैसे कॅशमध्ये दिले का ऑनलाईन?
नाही, ऑनलाईन केलेले आहे, आपल्याकडे आहे त्याचा पुरावा.
काकाकडे पैसे भरपूर असेल तुमच्या.
काकाकडे काय सोनं नाणं इकलं इकलं त्या मावशीचं गहाण ठेवलं ते गाडी फिक्स लागायसाठी. बरं हे कसं मागं पडलं, त्यांच्या मुलांना ना नेमक्या आपल्या मावस भावानं फाशी घेतली ना, त्याच्यामुळे जरा त्यांनी दुर्लक्ष केलं त्याच्याकडं. मुलगा गेला, एकच मुलगा होता, नेमकी फाशी घेतली त्यानं.
बर.
आई बोलली वाटतं मावशी, त्यानं लगेच फाशीच घेऊन टाकली.
हं,
हां, मग त्याच्यामुळे ते कारण जरा मागं पडलं होतं
हं,
असं. त्यांचा आज मला फोन आला, ते मग 2-3 महिने म्हणले वाटतं त्यांना पोलीस कंप्लेंट करा, पोलीस कंप्लेंट करा, पण त्यांच्या मागं कोणीच नाही, पोरगा नाही काही नाही, दोघं म्हणजे मावसा काकी म्हातारी.
हं, हं. बर.
अशी गोष्ट झाली. आत्ताच गाडी घेतली.
लोक लोक लई फरॉड येते.
हा ना, तो रवी पवार म्हणून औरंगाबादचा राहणार सांगतो. काय कळा ना काय समजा नाही हो. त्यांना काही याचे खोटे पेपर दाखवले, यांना काही लिस्ट वाचता ना,
हं.
यांना वाटलं लोकल लोकल चालेल, पुन्हा आपलं पुन्हा नाशिक पुन्हा नाशिक.
नाही नाही, ते काकाला वगैरे वाचायला येत नाही का?
नाही एवढं इंग्लिश बिंग्लिश वाचता येत नाही ना
हं.
असं.
इंग्लिश इंग्लिश वाचायला येत नाही का? इंग्लिश इंग्लिश.
नाही नाही, इंग्लिश वाचता येत नाही.
मग आता?
मग आता बघा जरा काहीतरी करा सहकार्य.
हं, हं. सहकार्य तर करतोच मी. आता जर नवीन नंबर फोन उचलतो का नाही तो तो मग तुझा?
आता आम्ही तर मी म्हणजे अजून मी आम्ही कोण लावलंच नाही, ते बाकी नाशिक कोण लावलेलं ते उचली त्या. मी ह्या कारणामुळे उचलत लावत नव्हतो, कारण की मी त्याला तीनदा तीनदा लावला असतं तर उचलला नसता. त्याचा नंबर पण आहे माझ्याकडं
बर.
असं.
तुम्ही लावलंच नाही का?
नाही, मी लावलाच नाही
हं.
असं.
लावायची पहिले, ट्राय करायचं.
पण तो उचलीतच नाही. मी म्हणजे माझ्या सिम कार्ड लावा म्हणलं तर, पण तो त्याला जर आपण म्हणजे परत ट्राय केला 2-4 वेळा तर तो ब्लॉक लिस्टमध्ये टाकून देईल, म्हणून मी लावला नव्हता माझ्या याच्यावर.
हां, हॅलो.
काय म्हणले?
काय म्हणला?
नंबर देऊ तुम्हाला मी त्याचा?
काय काय?
नंबर देऊ तुमचा? नंबर देऊ त्यांचा?
हो हो, नंबर द्या म्हणे. नंबर सांगा त्यांचा.
रवी पवारचा ज्यानं फसवलं त्याचा नंबर सांगतो.
रवी पवार आणि महेंद्र
गायकवाड.
महेंद्र गायकवाड तुमच्या काकाचं नाव.
हो हो.
आणि महिंद्रा कंपनीमध्ये काम लावून देतो म्हणत होता का?
हा, गाडीला काम लोकलला काम लावून देतो मी
बर बर.
असं.
महिंद्रालाच महिंद्रा कंपनी फसवली.
हा झालं हो, काय करताय, फसवलं त्यांना पण ऐकलं नाही. आम्ही पण होतो, पण आम्ही माझ्या वडिलांना नाही पैसे भरले.
हं.
आम्ही 2 गाड्याचे पैसे भरणार होतो. आमच्याकडे पण गाडी आहे 4, पण आम्ही भरले नाही, ते नाही भरले. तर लावला चुना त्यानं.
महेंद्र गायकवाडला महिंद्रा कंपनीच फसून गेली.
हो ना, महिंद्राला फसवलं, काय करताय.
असं.
काहीतरी सहकार्य करावं. गरीब माणूस होते काका आपले,
काय म्हणतो?
गरीब माणूस होते काका आपले. काय ते हो ना.
हां, आहेत का काका सोबत तुमचे?
काका नाशिकला आहे, मी नगरला आहे सध्या.
अच्छा, बर. लोक फरड आहेत ते, तेवढं तुझ्या काकाला कळालं नाही का?
काकाला आम्ही सांगून आमच्यावर भरोसा नाही हो.
यायचं आहे का?
हा,
हां,
काकाला भरोसा नाही आमचा, आम्ही सांगतो नका भरू.
हां,
आम्ही बोललो होतो काकाला पैसे नका भरू, पण आमचं ऐकलं.
बर. कुठं जायचं? हॅलो.
हा, असं
पैसे नका भरू म्हणलं पण ऐकलं नाही का?
आमचं ऐकलं नाही तेव्हा ते आम्हाला म्हणतात तुम्ही भरा तुम्ही भरा, आम्ही भरले नाही. आम्ही त्यांना म्हणलो तुम्ही भरू नका, हे खोटं आहे.
कुठली काकाकडे कुठली गाडी आहे?
काकाकडे आयशर आहे.
आयशर.
हो, 6 टायर.
बर, आयशर आहे का? लोक लय फ्रॉड आहेत ते, खूप याच्यानं काम करावं लागेल.
खाण्याजोगते लोक आहे, पण तो काय सापडा नाही हो, तो गाठच घ्याय ना आमची, भेटतच नाही तो. असं झालं.
लोक खूप वेड्यात काढतात.
येड्यात काढलं त्या माणसाला, येड्या माणसाला येड्यात काढलं तीन.
काय लोक खूप कोणत्या का? ठेवू दे की त्याला काय करणार. हॅलो.
हा बोला ना.
हां बोल ना.
आता कसं करायचं मग?
कसं करायचं मग म्हणलो की तुला. काय?
पोलीस कंप्लेंट करू आधी.
हां, कुठल्या ठिकाणी फसवले पैसे, कुठल्या ठिकाणी ते बोलणं झालं होतं तुझ्या काकाचं?
इकडं नाशिकहूनच पाठवलेले.
नाशिकवरूनच पैसे पाठवले, पण भेट कुठं झाली ते त्या काकाची?
भेटी नाशिकलाच झाली ती.
नाशिकला झालते का?
हो, पण फोनपे पेमेंट केलेलं आहे, कॅश घेतलं त्यांना.
फोनपे?
फोनपे केलेलं आहे, अकाउंटवर टाकलेलं आहे.
फोनपे केलेलं आहे का?
हो.
हां ठीक आहे, ऐकून घे. जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जावा, तुझ्या काकाला घेऊन या.
हां हां.
हां, काय कायदेशीर कंप्लेंट कर की असं आमच्या काकांना गोड गोड बोलून येड्यात काढले आणि पैसे घेतले आमच्याकडून 1 लाख रुपये कामाला आमच्या गाडी लावतो म्हणून कंपनीमध्ये.
हो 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 हो.
आणि माझ्याकडून पण मागवत होते पैसे, पण मी दिले नाही म्हणायचं.
हो हो. नाही, आपले वडील त्या संग बोललेले ना, ते एजंट संग बोललेले.
बर.
असं आम्ही तेव्हा तेच आम्हाला कळलं त्याचं फ्रॉड आहे ना, तर आम्ही भरले नाही पैसे तेव्हा.
तू भरला नाही पण तुझ्या काका फसला नाही याच्यामध्ये.
हा ना, आम्ही म्हणलो होतो पण ऐकलं नाही.
तू सावध झाला. तू सावध झाला, काका फसला याच्यामध्ये.
काकाला लावले घोडे चांगलं. हॅलो.
हां.
असल्यांना घोडे लावावं लागेल चांगलंच. काय कर माहिती आहे का, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जा.
हां.
हां, आणि ह्या माणसाने आम्हाला फसवणूक केलंय, त्याचा नंबर द्यायचा, त्याची पूर्ण माहिती द्यायची, काय काय तुमच्याकडे पूर्ण काय काय एव्हिडन्स आहे ते.
हो हो हो.
त्याची पूर्ण माहिती द्यायची त्यांना. काकाला सोबत घेऊन जा.
हां हां. बरं, चालतंय.
हां, असं आम्हाला फसवलंय म्हणून.
हो हो.
त्या फ्रॉड माणसाची पूर्ण माहिती द्यायची तिथं.
हो हो, ठीक ठीक. चालतंय, मग मी तुम्हाला
हां.
जाऊन मी 2-4 दिवस जाऊन देतो. आता पोलीस कंप्लेंट करतो उद्या सकाळी.
जावा जावा, जवळच्या पोलीस स्टेशन जायचं, जाऊन बिंदास कंप्लेंट करायचं.
2-4.
काकाला घेऊन जा आणि हा माणूस आम्हाला फोन उचलत नाही.
हां. हां हां.
सर, याच्यावरती जरा बघा म्हणा, कायदेशीर कारवाई म्हणा, 420 गुन्हा दाखल करा म्हणा.
बरं.
420 गुन्हा दाखल होऊ शकतो.
हो हो हो.
त्याच्यावर फोनच उचलत नाही म्हणा सर.
हां हां हां.
उचलून काय बोलतो का तुम्हाला?
नाही, उचलतच नाही, फक्त आवाज ऐकतो इकडून काका.